पालकांनो, आज तुमच्यासाठी खास काही गोष्टी शेअर करते आहे. मूल जे काही मागेल ते सारंच सारं आपण दिलं पाहिजे असं नाही. अन्यथा मूल मोठं होता होता त्याला असं वाटायला लागेल की कोणतीही गोष्ट आपण मागितली, आपली प्रत्येक डिमांड आपण केली तर ती पूर्ण करणं हे आपल्या पालकांचं कर्तव्यच आहे आणि ती आपल्याला मिळालीच मिळालीच पाहिजे, हा आपला हक्क आहे. त्यामुळे ही गोष्ट सगळ्या पालकांनी लक्षात ठेवली पाहिजे. जर तुमचं मूल तुमच्याशी उद्धटपणे बोलत असेल, तुमचा अनादर करत असेल, चुकीचे शब्द वापरत असेल, आवाज चढवून बोलत असेल तर ते अजिबात सहन करू नका. कारण आपण जर या सगळ्या परिस्थितीमध्ये मुलाला पहिल्याच वेळेला टोकलं नाही, रोखलं नाही तर मूल मोठं होता होता असं समजतं की आपण कसेही वागलो, कसेही बोललो, डिसरिस्पेक्टफुली बोललो तरी या घरामध्ये ते खपवून घेतल्या जातं. आणि आपण जर ते हसण्यावरही नेत असू, काही काही पालकांची अशी सवय असते की बघा माझा मुलगा अगदी मोठ्या माणसासारखा बोलतोय. मुलं जेव्हा त्यांच्या वयाला अनुरूप असं न बोलता अत्यंत उद्धटपणे, उर्मटपणे, अनादराने बोलत असतील आणि तुम्ही जर ते सगळं हसण्यावरही नेत असाल तर मुलांना असं वागणं, असं बोलणं म्हणजे जणू काही आपण इतरांचं मनोरंजन करतो आहोत असं वाटायला लागेल. तिसरी गोष्ट, मुलं जर एखाद्या वेळेला किंवा कायमच असंवेदनशीलपणे वागत असतील, म्हणजे चुकीचं वागत असतील, तर त्यावेळा त्यांना न रागावता आपण जर ती गोष्ट सोडून देत असू की जाऊ देत, एकदाच तर असा वागलाय, तर आपण असं वागणं अजिबात योग्य नाही. त्यावेळा त्याच क्षणी त्याला रागावण्याची गरज आहे. अन्यथा मुलं असंवेदनशील बनतील आणि त्यांना असं वाटेल की या समाजात वागण्याचे काही नियमच नाहीत, आपण कसंही वागलो, कसंही बोललो, कुणाच्याही विषयी कोणत्याही प्रकारे व्यक्त झालो तरी चालतं. तेव्हा अशी चूक आपण करायची नाही आहे. मुलं पसारा करतात, त्यांच्या खोलीभर त्यांची खेळणी, त्यांची वह्या पुस्तकं, त्यांच्या इतर वस्तू, त्यांचे कपडे लत्ते, त्यांची खेळणी, त्यांचे दप्तरं हे सगळं पडलेलं असतं. आईवडील म्हणून आपण या गोष्टी चटकन आवरण्याचा प्रयत्न करतो, पण त्यामुळे होतं काय की आपली काहीच जबाबदारी नाही आहे, ही जबाबदारी दुसऱ्यांची आहे. आपण पसारा घालून ठेवायचा आणि इतरांनी तो आवरायचा असं मुलांना वाटतं. आपली जबाबदारी ते घ्यायला तयार होत नाही, उलट त्यांची जबाबदारी दुसऱ्या कोणीतरी घ्यायची असते असं समजतच ते मोठं होत असतात.
त्याही पुढे जाऊन आपण असं म्हणूयात की टीव्हीवरचा कुठलाही कार्यक्रम किंवा प्रोग्रॅम बघण्याची आपण मुलांना परवानगी द्यायला नको. नाहीतर त्यांना असं वाटेल की मोठ्यांचा कार्यक्रम असो किंवा लहानांचा कार्यक्रम असो, त्याच्यात काहीही फरक नाही, आपण कुठलाही कार्यक्रम पाहू शकतो. तेव्हा योग्य वेळेलाच आपण ही बंधनं घालणं, या मर्यादा घालणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की मुलं पैसे मागतात. आपण मुलांनी पैसे मागितले की ताबडतोब ते काढून देतो. तसं करू नका. मुलांनी पैसे मागितल्यानंतर खरंच त्या पैशांची त्यांना किती गरज आहे, किती आवश्यकता आहे आणि किती पैसे द्यायला हवेत, मुळात द्यायला हवेत का, या गोष्टींची चाचपणी करा. नाहीतर मोठे होता होता मुलांना असं वाटतं की पैसे मिळणं हा माझा अधिकार आहे, पैसे मिळणं हा माझा हक्क आहे आणि ते मला आईवडिलांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये उपलब्ध करून दिलेच पाहिजे. आणि ह्याची परिणिती मग नंतर अशी होते की मुलांना जर तुम्ही योग्य वेळेला पैसे दिले नाहीत तर ते चोरायलासुद्धा अजिबात मागे पुढे पाहत नाहीत, कचरत नाहीत, चांगलेच धजावतात. तेव्हा याही गोष्टीचं भान आपण पालक म्हणून ठेवूया. कधीकधी काय होतं की शिक्षकांकडून तक्रार येते, शेजाऱ्यांकडून तक्रार येते, इतर मुलांकडून तक्रार येते. पण बहुतेक पालकांना असं वाटतं की माझं मूल असं वागणंच शक्य नाही, असं बोलणंच शक्य नाही, असं करणंच शक्य नाही. तुम्ही जरूर त्या गोष्टीची संपूर्ण माहिती घ्या, पण दरवेळेला तुमच्या मुलाची बाजू घेऊन समोरच्याशी भांडणं आणि आपल्या मुलाची चूक लपवणं हेही योग्य नाही. नाहीतर मुलं मोठी होताना त्यांना असं वाटतं की मी जे काही करतोय ते बरोबरच आहे आणि इतर जे करतात ते साफ चूक आहे. त्यामुळे मनाला येईल तसं वागायला मुलं मोकळी होतात. शेवटची गोष्ट खूप संवेदनशील आहे पालकांनो, की आपण देवळात जाऊयात, आपण देवाधर्माच्या एखाद्या ठिकाणी जाऊ, एखाद्या आपल्या सण समारंभाला जाऊ, एखाद्या आपल्या धार्मिक कार्याला जाऊ, तेव्हा मुलांना घरी एकट्याला ठेवू नका, तुमच्याबरोबर घेऊन जा. मुलं मुली या दोघांनाही तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर मुलांना देवधर्म, कुळाचार, रीतभात, संस्कार या गोष्टी कळतात. अन्यथा आपण त्या गावचेच नाही, आपला काही याच्याशी संबंधच नाही असं मुलांना वाटायला लागतं. तेव्हा पालकांनो, आज या खास काही गोष्टी तुमच्यासाठी शेअर केल्या. धन्यवाद.